राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता फिरता दवाखाना सुरू होणार. जिल्हास्तरावर 1 कोटी रुपयांची सुसज्ज रुग्णवाहिका घेणार. पुण्यामध्ये उन्हाचा कडाका वाढल्यानं पालेभाज्यांची आवक घटली. मेथी, शेपू, अंबाडी, राजगिरा, चुका या पालेभाज्यांच्या दरात वाढ. गोखले पुलाची एक मार्गिका आजपासून खुली होणार. मंत्री मंगलप्रभात लोढांच्या हस्ते होणार लोकार्पण. समृद्धी महामार्गाशी जोडणी मिळाल्यानं मुंबई गोंदिया थेट प्रवास शक्य. MSRDCकडनं कंत्राटदार नियुक्तीसाठी निविदा जारी. देखभाल आणि दुरुस्तीच्या कामांसाठी कोकण रेल्वेवर उद्या 2.5 तास मेगा ब्लॉक. 2 नियमित गाड्यांच्या वेळापत्रकात अंशतः बदल. मुंबई पुणे प्रवास आता आणखी जलद होणार. एक्सप्रेसवे 8 पदरी करण्याबाबत MSRDCचा सरकारला प्रस्ताव. छत्रपती संभाजीनगरहून अहमदाबादसाठीची विमानसेवा पुन्हा सुरू होणार. येत्या 31 मार्चपासून विमानसेवा सुरू होणार असल्याची माहिती. वडाळा ते कासार वडवली आणि कासार वडवली ते गायमुख मेट्रोसाठी 39 गाड्यांच्या खरेदी प्रक्रियेला वेग. तब्बल 4297 कोटींचा खर्च. नवी मुंबई आणखी चकचकीत होणार. 33 वर्षानंतर प्रथमच प्रारूप विकास आराखडा शासनाला सादर. मुंबईतल्या 5 रुग्णालयात बायोमिथेनेशन प्लांट, रुग्णालयातला कचरा होणार शून्य. प्रकल्पासाठी 9 कोटी रुपये खर्च अपेक्षित. जालन्यातल्या घनसावंगीमध्ये मराठा आंदोलकांनी बस पेटवली. आंदोलकांची धरपकड केल्यानं आंदोलन. बीड जिल्ह्यामध्ये रास्ता रोको केल्यानं 425 मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल. मराठवाड्यात सर्वाधिक गुन्हे बीड जिल्ह्यात. मार्डच्या संपाचा आरोग्य सेवेला फटका. छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात 60 शस्त्रक्रिया रखडल्या.
अहमदनगरमध्ये ट्रॅक्टर चालकांना लुटणाऱ्या टोळीला पकडण्यात यश. आरोपींकडनं 11.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. लोणावळ्यातल्या वाकसाईमध्ये वनोबा महाराजांचा पालखी सोहळा. ढोल ताशांच्या गजरात पालखी मिरवणूक. गुजरातमधल्या पंचकुई सागर किनाऱ्यालगत पंतप्रधान मोदींचं स्कूबा डायव्हिंग. खोल समुद्रातल्या प्राचीन द्वारकेचं घेतलं दर्शन. रिअल इस्टेट प्राधिकरण जीएसटी मुक्त होण्याची शक्यता. जीएसटी परिषदेकडून लवकरच घोषणा होणार असल्याची माहिती. आणि अमेरिकेत यापुढे गुगल पे बंद. भारत आणि सिंगापूरमध्ये मात्र ॲप सुरू राहणार.